दिवा येथील दातिवली तलावाची संरक्षण भिंत कोसळली आहे. शुक्रवारी पहाटे ही घटना घडली आहे. यावेळेस बाजूला उभी असणारी रिक्षा व मोटरसायकल या तलावामध्ये पडली आहे. त्यानंतर ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली असून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करत दातिवली तलावाच्या थर्ड पार्टी स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी केली आहे. दातिवली तलावाच्या कामावरती अनेक वेळा खर्च करून देखील अद्यापही हे तलाव पूर्ण स्थितीत झालं नाहीये. याकडे लक्ष वेधताना शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दातिवली तलावाच्या कामात गैरव्यवहार असल्याचा आता आरोप केला आहे. दातिवली तलावाच्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट करण्यात येण्याची मागणी आता शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली असून यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन पाटील, दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, महिला शहर संघटिका ज्योती पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक राम पाटील, नागेश पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
विमा आहे तोही संपण्यात आलेला आहे. जर दुर्दैवाने ही जीवितहानी जर दिवसाढवळ्या घडली असती तर याला जबाबदार कोण? तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आयुक्त साहेबांना अशी विनंती करते की याच्यात असलेले ठेकेदार व प्रशासकीय जे काही असतील नेमलेले अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे व त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये समाविष्ट केलं पाहिजे.
ठाणे महानगरपालिकेतील दिवा विभागात हा माझ्या पाठीमागे पाहाल तर हा दातिवली तलाव आहे. हा दिवा विभागातील हा प्रमुख तलाव आहे. येथेच गणपती विसर्जन घाट सुद्धा आहे आणि नवरात्र देवी विसर्जन सुद्धा याच तलावात केला जातो. आपण पाहाल तर गेल्या पाच ते सहा वर्षात या तलावासाठी कोट्यवधी रुपये निधी देण्यात आलेला आहे, परंतु येथील लोकप्रतिनिधी आणि महापालिकेचे अधिकारी यांच्या संगनमताने अनेक वेळा या तलावाची खोटी बिलं काढण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या संदर्भात वेळोवेळी महापालिकेला तक्रार करण्यात आलेली आहे, परंतु प्रत्येक वेळी महापालिकेने याकडे दुर्लक्षच केलेले आहे. आताही आपण पाहाल की या तलावाला पाच कोटी त्र्याहत्तर लाख तेवीस हजार आठशे शहात्तर रुपयाची अशी मोठी भरघोस अशी निधी देण्यात आलेली होती, परंतु ही एवढी मोठी निधी दिलेली असताना सुद्धा आपण पाहाल तर फक्त सुशोभनीच्या नावाखाली या तलावात फक्त भ्रष्टाचारच चालू आहे. आमच्या पाठीमागे बघाल तर आज सकाळी या तलावाची संरक्षण भिंत पडलेली आहे आणि त्याच्यात रिक्षाही पडल्या होत्या, टू व्हीलरही पडल्या होत्या. म्हणजे या जीवितहानी होता होता थोडक्यात वा वा बचावलेली आहे. म्हणजे महापालिका इथे जीवितहानी होण्याची अजून वाट पाहत आहे का? आणि आमच्या माहितीत असं आले की ह्या पाच कोटी त्र्याहत्तर लाख तेवीस हजार आठशे शहात्तर रुपये एवढी निधी दिलेली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.